नमस्कार मंडळी.
हॅलो.
Hi guys.
So कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल.
तर पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी एक नवीन आणि चॅलेंजिंग व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत.
आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
येस, कारण ह्या व्हिडिओमध्ये आमची मजा मस्ती आणि अजून काय होईल आम्हाला काहीच आयडिया नाही आहे. आणि मेन म्हणजे आमचे जे गेम्स असणार आहेत ते आम्ही तिघींनी वेगवेगळे निवडलेत. सो ते कसे असतील, काय असतील आणि कोण जिंकेल हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहावं लागेल. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण नंतरला पुन्हा एकदा भेटूयात. Okay, bye.
Bye.
So आता आपण स्टार्ट करूया आपल्या पहिल्या राऊंडला. ओके, पहिले तर काय होणार आहे, हा बलून आहे. सो बलूनची आम्ही हवा आमच्या तोंडात घेणार आहोत आणि आमच्या तिघींपैकी आम्ही एकेकीला एक वाक्य सांगणार. सो ते वाक्य बलूनची हवा तोंडात असताना बोलून दाखवायचं. सो बघूया कोण जिंकतंय आणि कोण हरतंय. Okay, start.
Okay, तर
तू घे, चल स्टार्ट कर.
पूनम बघू.
हेलियम गॅस चांगला नसतो,
हा, पण आता गेम आहे, चल एकदाच घ्यायचा,
कडू लागतोय.
पूर्ण घ्यायचा. हरला.
अजून अजून
हा, तुला वाक्य सांगते आधी मी. तुला वाक्य आहे अं, झिंग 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 झिंगाट.
झिंग झिंग झिंगाट.
ओके, जोरात बोला. आणि
घेऊ गॅस
हा,
कशी घेऊ?
अरे
सोड तो फुगा तोंडात.
झिंग झिंग झिंगाट.
तू आवाज काढलास
मला उलटी आली त्या वासाने. परत एकदा आहे अजून गॅस.
फुगू नकोस, आमची वाट लागली तर आम्हाला उठायला लागली तू.
नाही तर काय,
ओके.
तिकडे तोंड कर,
समोर आहे ना कॅमेरा. हवा सोडते मरते ती.
बोल. झिंग झिंग झिंगाट. तू नाही बोलते.
तू हवा सोडू नको, घेऊ नको.
हा, तू सोडते, पटकन बोल. सोडलीस का? तोंड बंद कर लगेच. ती बघ, ती बघ, घेतच नाही ती. हा बघ, फुगा फुगा मी तर होऊ दे. झिंग. स्नेहा अशा प्रकारे आउट झाले.
हो.
स्नेहाला आम्ही खूप सारे चान्स दिले, एक सोडून खूप खूप चान्स दिले, स्नेहा आउट झाले. ओके, आता रिया. हम्म रियाला वाक्य सांग स्नेहा.
हम्म ओके.
तू स्टार्ट तर कर ना फुगायला. जोरात बोला, आवाज कमी येतोय.
जो <laughs> नाही, काय ते वाक्य होतं?
हम्म हा, झालं तुझं, बोल तू.
हम्म वाक्य असे, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. <laughs> काय केलं मी? सॉरी सॉरी, काय वाईट वाटलं असेल तर. ओके.
तुम्ही स्टार्ट करता.
बस अगं.
ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
ए गाईस, खूप खोटा रोय. रियू काढ हवा, रियू हवा काढ.
आवाजच ना.
ती आतमध्ये गेली हवा. नाही देवा.
तुमचं काहीच आवाज नाही आला.
आता हिचा बघू. ही पण हरली गाईस,
आता इथं बघूया.
ही पण हरली आहे आता.
पण ही जिंकली याचा अर्थ असा नाही का नाहीतर.
म्हणजे मला आता खेळायची गरजच नाहीये.
मेन म्हणजे काय माहिती काय?
नाही, चल स्टार्ट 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 स्टार्ट.
स्टार्ट मी सांगतो मला सांग.
गाईज, हा राऊंड खूप फेक राऊंड आहे. तरी
हा, मला वाटलं ते खूप चांगलं दाखवत होते, मग ते लोक ऍक्टिंग करतात, ऍक्टर लोक.
बघू बघू. हा ना, ऍक्टिंग नाही करायची. जे फेक आहे ते समोर ते आहे ते.
थांब जरा मला वाक्य
तर बघू ही काय बोल. जरा ताट बस. ओके, मी तू बोलणार आहे ना वाक्य?
ते सांग मग.
हा.
कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडी.
कुत्र्याची टेपूट.
कुत्र्याची टेपूट टोकरी टोकरी.
कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच.
ओके.
माझा श्वास घ्यायला गुदमरते मला,
मी नाही त्यातली आणि कडी लाव आतली.
काय नाही बस.
ए बोल बोल.
मला गुदमरतय.
तर काय म्हणी बोलायचे आहेत काय?
होय, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. कुठल्या चांगली वाटते त्यातली बोल. तर बघू हिला जमतंय का.
तुमचं होईल माझ्यासारखं.
हिचा फुगा चांगला आहे, आमचा फुगा खराब होता तेच ना.
आपलं पातळ आहे, पातळ आहे.
कुठे हवा उडाली.
तू घेत नाही बरोबर, हेलियम गॅस आहे ना.
नाही नाही मग हे
परत परत
गाईज, जर ही पण नाही हरली तर हा गेम फेक आहे असं मी जाहीर करेन.
मला असं वाटतं ते लोक एडिट करतात आवाज.
घे, भर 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 भर.
भर अजून.
कुठे
बघितलं काय झालं?
कुठे?
बघितलं काय झालं?
सो अशा प्रकारे गाईज हा फेकू गेम
हा गेम बेकार आहे. हा गेम कधीच कुठे खेळू नका. तुम्ही जाल उत्साहाने खेळा आणि तुम्ही अशा प्रकारे तुमचा पोपट
स्वतःची वाट लावून घ्याल.
आम्हाला माहित नव्हतं.
तुमचा पोपट होऊन जाईल.
फुगे वाया जातील, पैसे वाया जातील, एक एक रुपया. सो नका गेम खेळू.
अरे
राऊंड नेक्स्ट कडे जाऊयात आपण.
दुसरा राऊंड. सो हा आपल्याला दुसरा राऊंड स्टार्ट करतोय आपण.
हा तर
आणि दुसरा राऊंड असा असणार आहे की आम्ही तिघी जणी तोंडात हा पाणी घेणार आहोत आणि पाणी घेतल्यानंतरला आम्ही यूट्यूबला जोक लावणार. तो आम्ही ऐकलेला नाही, आम्ही डायरेक्ट सर्च करून डायरेक्ट लावणार. आणि तो जोक ऐकून जो कोणी पाणी पहिला थुंकेल, जो कोणी कंट्रोल नाही करू शकत तो आउट, तो तिकडची मिरची खाणार.
आणि नंतर हे दोघींपासून हे होणार, तुमच्या दोघींचा राऊंड होणार.
येस, मेरी चाकू काय?
का दोघींचा?
मग तुमच्या दोघींना जिंकलं कोण कोण समजलं?
तिघी एकत्र,
म्हणजे हिचा कॉन्फिडन्स होता की ही हसणार अशी बोलली ती.
तसं नाही बोलली मी.
तिघी एकत्र तोंडात पाणी घेतोय आपण.
हे बघा असं.
हो, पण मी आज समजा कोण दुसरं झालं तर मग तुमच्या दोघींमध्ये नको का?
म्हणजे समजा कोण आउट झालं तर म्हणजे तूच
हा,
हा हा
आउट होणार असे कशावरून मग?
तस तसं माझं नाही म्हणत आहे मी, आपलं मी सांगते फक्त.
ओके, जी आउट होईल असं बोल ना मग.
समजा आमची
हा
जी आउट होईल ती बाद होऊन मग जी राहिली ती दोघांमध्ये असं.
ती मिरची खाणार, मग then
हा तस.
सो स्टार्ट करूया. ए ठीक आहे, पाणी तिला पाणी द्या.
दे पाणी.
मला वाटलं तुमच्यातलंच देताय तुम्ही.
असं का तिने ती बॉटल आणलात ना, तोंडात पाणी ठेवून द्या.
असं कसं? ओके, तर
स्लाइस नाही, पाणी येते.
मला असंच हसायला येतं.
हम्म, हम्म.
ए पण हसायला आलं तर गिळा, बिंदास गिळा.
हम्म.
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 एकदा एक इंग्रजी बाई एका गावंढळ बाईला विचारते, "What is your daily routine?" गावंढळ बाई, आमचं कसलं आलंय बाई डेली रुटीन आणि फुटीन. दिवसा चुलीवर आणि रात्री केळावर. एक इंग्रजी बाई एका गावंढळ बाईला विचारते, "What is your daily routine?"
करता तुम्ही पागल.
काहीच ठेवतं यार.
लांबच जा.
शीट.
ओके, तर ना काय आता स्टार्ट करते.
हम्म.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
हम्म.
हम्म.
हम्म.
हम्म. हम्म.
शिक्षक, चल सांग, मंकीला मराठीत काय म्हणतात? बंड्या, माकड म्हणतात. शिक्षक, तू पुस्तकात बघून सांगितलंस ना? बंड्या, नाही सर, मी तुमच्याकडे बघून सांगितले.
सासू, तुला स्वयंपाक करता येत नाही? सून, नाही. सासू, मग हे लग्नाआधी का नाही सांगितलं? सून, तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून.
हिने पाणी गिळलं.
मी तर पाणी प्यायलीच नव्हती गाईज.
बाकी ते सगळे चिटर लोकांसोबत काय राऊंड स्टार्ट.
ते पण त्यांना आवाज कसं जाणार?
तोच बघायला लागेल जातोय का आवाज. नाही जातोय. पियायचा नाही हा, बरोबर.
फॅन बंद कर ना.
पाणी पियायचा आहे तिचा, पियायचा नाही, तोंडात ठेवायचा.
आपण दोघी चालू आहे रे, मी तर पाणी ठेवला नव्हता.
ए चालू काय, पी चाल बघू पिते का.
यायली.
हम्म. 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 हम्म.
मजेशीर मराठी जोक्स. टीचर, सांगा, कोणत्या पक्षाला खोकला येत नाही? विद्यार्थी, पक्षाला. टीचर, बाहेर जा. मजेशीर मराठी जोक्स. टीचर, सांगा, कोणत्या पक्षाला खोकला येत नाही? विद्यार्थी, पक्षाला. टीचर, बाहेर जा.
शिक्षक, सर, सांग मंकीला मराठीत काय म्हणतात?
सासू, तुला स्वयंपाक करता येत नाही? सून, नाही. सासू, मग हे लग्नाआधी का नाही सांगितलं?
यार, जोक पण नाही युट्यूबला. हा, दुखायला लागला.
ए स्नेहा, मी नाही यार,
अय्यो, सॉरी, चुकून झालं, चुकून झालं, सॉरी सॉरी काय चुकून झालं.
माझी वाट लागते यार इथे.
सॉरी सॉरी, चुकून झालं. मी मुद्दाम नाही केलं, मला बोलायचं होतं तर.
घाणेरडी, पी ना तू पाणी मग.
अयो.
पे हे काय घाणेरडेपणा केला? जा पाणीवर उच हे कर.
ए यार, एक तरी राऊंड द्या नीट ना. जोक पण भेटत
पहिला
फालतू
नाही.
राऊंड खुश झाला.
राऊंड आहे.
दुसरा राऊंड खुश झाला.
चला, आता पाणी पिऊया.
खुश नाही लोक
पी पाणी, चल. टाइमपास करते, खेळता येत नाही काय नाही.
तुम्हाला येत नाही ते सांगा ना. चिटिंग चिटर बॅग
स्टार्ट करू, चलो.
ओके, आणि तू चिटर बॅट बॉल कॅच बुस काही नको बोलू.
तरी काय जोक आहे का यार?
चिटर कॉटेल आहे.
ओके.
हम्म, हम्म,
हम्म, हम्म, हम्म,
नाही गुरुजी, गुरुत्वाकर्षणाने लोह खाली पडतं. गुरुजी पिंटूला म्हणतात, सांग पिंटू, सुई टोचल्यावर रक्त का बरं बाहेर येतं?
हम्म,
पिंटू म्हणतो, सुई कोणी टोचली ते बघायला. एक मुलगा त्याच्या वडिलांना म्हणतो, मला समजा
हम्म. पागल आहे का रे तू?
हम्म.
ए, श्रेया बाद आहे, स्नेहा आउट झाली आता.
नाकातून पाणी येतं.
तू आउट झाली. ही ही दरवेळेला घाण करते यार. मग व्हिडिओ स्टार्ट व्हायच्या आधी काय बोललेली नाही, माझा तर खूप कंट्रोल आहे, मी माझ्या तोंडात तर पाणीच नाही पडणार आहे, आणि हीच सारखी ओली करते हजार वेळा.
नाकातून
जा, जा.
किती हसायला लागलं.
पाय पुसून इथं आणून ठेवलंय.
नाही नाही, आता रिया आणि मी. रिया, हे पाणीचं तोंडाचा लास्ट राऊंड आहे हा. चालू केला.
हो,
शेवटचं.
तर
हा लास्ट राऊंड आहे आता. नाही, आता हा लास्ट राऊंड.
वन मिनिट,
हा,
आपकी पहेली नंबर एक.
तू तुझ्या तोंडाने बोल ना वासरे.
गला है पर सर नहीं, बाहें है पर हाथ नहीं, मुझको दो चार.
ते हँग होतोय माझ्या तोंडाने. मला इतकी काय मी एक्सपर्ट नाहीये जोकच्या. पाणी घेतलंय? तुम्ही पाणी घेतलंय का? नाही घेतलंय. एडी बनवतो. शी, नाही बघायचं नाही तोंडातलं मला. अगं, तू एवढा फुगवते काय तोंड? असं बटाटो होतो पूर्ण तो. ओके गाईज, सो आपला असा जोक आहे. एकदा एकदा काय होतं, हम्म. चिंटू आणि शिक्षक. पुढे काहीतरी होतं.
शिक्षक, चिंटू तू काल शाळेत का आला नाहीस? चिंटू, सर काल मी स्वप्नात अमेरिकेला गेलो होतो. शिक्षक, ठीक आहे. पिंटू तू का नाही आलास? सर मी चिंटूला एअरपोर्टला सोडायला गेलो होतो. हसा ना, हसा ना.
मला डोळा आहे पण हे.
ओके ओके. हसा, किती चांगला जोक होता. हम्म. नवरा दो बायकोमध्ये भांडणं झालं. अर्धा दिवस निघून गेला. कोणाच कोणाशी बोलेना. घरात पूर्ण शांतता. बायको नवऱ्याजवळ गेली. बायको नवऱ्याजवळ गेली. मग काय झालं? हम्म. बायको हम्म बायको बोलते, थोडं तुम्ही समजून घ्या, थोडं मी समजून घेते. नवरा, बरं नेमकं काय करायचं? बायको, तुम्ही माफी मागायची, मी माफ करणार. हसला रे जोक होते गाईज. एक मिनिट एक मिनिट थांबा, परत एकदा. आता हा दमदार आहे. हम्म. छोटू, दादा दरवर्षी उन्हाळ्यातच पाण्याचा दुष्काळ का पडतो रे? दादा, अरे उन्हाळ्यात माणसं जास्त पाणी पितात ना म्हणून. हसता थोडं ऍटलिस्ट.
तर मंडळी, जसं की आम्ही सुरुवातीलाच बोललो की खूप चॅलेंजेस करू, पण त्यातले फक्त दोनच करता आले आणि ते पण फेल गेलेत. पण डोंट वरी, आम्ही पुन्हा एकदा असेच चॅलेंजिंग व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि तेही सक्सेस होतील असे. आणि काही कारणास्तव आम्हाला व्हिडिओचा एंड नाही करता आलाय, त्यामुळे हे असं करावं लागतंय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा फसलेला चॅलेंज कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी Trio Vlogsला सबस्क्राईब करा. बाय.